तर आम्ही आता बेलापूर स्टेशनला आलेलो आहे. आम्ही ट्रेनसाठी थांबलेलो आहे. तर आम्ही गिम्बलची ओपनिंग केलेली आहे. तर बघूया कसा वाटतोय गिम्बल. हा आहे दीपेश, अक्षय आणि माहिजीत.
अक्षय यांनी उद्घाटन केलेलं आहे.
अरे एवढंच.
अक्षयनी उद्घाटन केलेलं आहे. तर हा आहे आमचा गिम्बल,
थांब, त्याला चार्जिंग करूया.
बघा कसा आहे.
ए लाईट लावतो, ए लाईट चालू कर, लाईट चालू कर, लाईट.
नाही,
गा रे.
काय रे,
तर आम्ही चाललेलो आहे आता शिर्डीला.
ट्रेन मध्ये
हे आहेत माझे मित्र अक्षय, दीपेश आणि हा माहिजीत. तर तुम्हाला काय वाटतं, कसा वाटला गिम्बल?
गिम्बल एकदम चांगला आहे, एकदम लाईट वेटेड आहे.
अरे एक नंबर, मस्त.
हा
आणि दीपेश सांगतो तुम्हाला, अरे ये पुढे जरा,
क्वालिटी वाईज तर एक number
A few moments later.
आणि मजा आली.
अक्षय, काय तुला काय बोलायचं वाटतंय?
जे आमच्या मित्र तन्मय याने जो
हा,
गिम्बल, गिम्बल,
हा जो योगदान केलंय
नाही मगाशी मगाशी काहीतरी बोललेलो आपण.
व्हिडिओची वाट लावणे
ट्रायपॉड.
हा, ये शाबास.
हा,
जो ट्रायपॉड घेतलाय तो खास शिर्डी साईबाबांच्या दर्शनासाठी जाण्यासाठी घेतला, तर त्यांचे
साठी घेतलाय घेतलाय
आपल्यासाठी घेतलंय.
आम्ही मनापासून आभार
हा
आभार मानतो.
व्यक्त करतो.
त्यांनी असंच सहकार्य करावं.
आम्ही इथं जायला निघालेलो, पण त्या डिलिव्हरीवाल्याचा फोन आला, आम्ही परत गेलो.
हा वेळ एकदम लेट केला, पण ठीक आहे.
म्हणजे तुम्ही विचार करू शकता आम्हाला किती क्रेविंग्स आहेत शिर्डीला जायचे.
हो,
बाबा का बुलावा आया है.
आता आपल्याला समजलं की ट्रॅव्हलिंग पॉझिटिव्ह आहे आपला.
Yes,
Happy and safe journey.
त्यामध्ये आपली ट्रेन आलेली आहे.
आमची ट्रेन आलेली आहे. तर आम्ही आता कुर्ला स्टेशनला जाणार आहे आणि कुर्ल्यावरून दादरला जाणार आहे. दादरवरून आमची ट्रेन आहे. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
लवकरच आपला प्रवास सुरू होणार आहे आणि आपण इकडनं कुठे जाणार आहोत? दादरला जाणार आहोत. आणि तिकडनं आपण अरे कोणती एक्सप्रेस काय
ती आहे something something Sainagar, साईनगरला जाणार आहोत आम्ही.
something something express आहे. आणि हो, आणि आता आपल्यासोबत अजून तिकडे कोण कोण मीट होणार आहे? अनिरुद्ध, निलेश आणि अजून कोण? निखिल.
निखिल.
हे तीन लोक अजून येणार आहेत आणि आपण पार्ट टू मध्ये तुम्हाला दाखवणार आहे. हे तीन लोक पण जोडणार आणि ट्रिप टू शिर्डी. ये
तर चला काय, आम्ही चाललो होतो शिर्डीला. आमची ट्रेन आली आहे. आम्ही चाललो होतो कुर्ल्याला, कुर्ल्यावरून चाललोय दादरला. माझ्याबरोबर आहेत तीन मित्र, अक्षय, दीपेश आणि माहिजीत. तर आम्ही चाललोय. पुढे आम्हाला निलेश भेटणार आहे आणि निखिल भेटणार आणि अनिरुद्ध भेटणार आहे. तर आम्ही त्यांच्यासाठी थांबू पुढं आणि मग कंटिन्यू करू.
Stay tuned.
कुर्ल्याला पोहोचलेलो आहे आम्ही, चाललो आता दादरला. बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे.
बघा मोठ्या बोलतो वेळ आहे, हवं तर तिकडून दीपक म्हणून वडापाव भेटतोय, जम्बो वडापाव आहे, पाहिजे तर एक एक खाऊया जाऊन.
चल
खाऊया खाऊया.
अरे
मी आता कुर्ला स्टेशनला पोहोचलेलो आहे. हे आहेत माझे मित्र अक्षय, दीपेश आणि माहीजीत.
बघू शकता आता
तर आम्ही चाललेलो आहे आता शिर्डीला. त्या दोघांसाठी थांबलोय, त्या आल्यावर आम्ही जाऊ. काय वाटतं, कशी होईल आपली ट्रिप?
एक नंबर, एकदम मी उत्साही आहे. बघू आता पुढे काय काय होते, तुम्हाला प्रवास मी सांगत जाईन. बरोबर ना?
अक्षय, तुला काय वाटतं?
निघालो आहोत आता शिर्डीच्या दिशेने, पाहूया आमचा प्रवास कसा होतोय. धन्यवाद.
अपडेट देत राहू आम्ही वेळेवर.
अपडेट देतच राहू शिर्डीला पोहोचेपर्यंत.
प्रवास पॉझिटिव्ह असेल हेच आमचा एकदम विश्वास आहे. आणि वडापाव खाल्ल्यानंतर एकदम चांगला मूड झालेला आहे. हा दोन मित्रासाठी थांबलेलो आहे आम्ही. ते आल्यानंतर ट्रेन टू दादर.
कुर्ल्याचा खास वडापाव खाल्ला आपण, फेमस.
हो, एकदम मोठा होता,
कुर्ल्याचा फेमस दीपक वडापाव,
हा अक्षयने आम्हाला दाखवला, अक्षयमुळे आम्ही वडापाव खाल्ला, तो कुर्ल्याचा फेमस.
एकदम मोठा होता.
दीपक जम्बो वडापाव.
आम्ही चाललोय दादरला. निखिल, तुला काय वाटतं? काय वाटतं तुला?
काय ना, आधी जाऊया तिकडे दादरला.
थोडस बोल काहीतरी.
त्याला भरपूर एक्साइटमेंट आहे, त्यामुळे तो जास्त बोलत नाही.
एक्साइटेड आहे.
अनिरुद्ध, तुला काय वाटतं? बोल बोल. अक्षय, हॉटेल शोधतोय आम्ही.
चल मग बघूया पुढे या.
अक्षय हॉटेलच भेटत नाही. काय दीपेश, काय हॉटेलच भेटत नाही?
आम्ही हॉटेल शोधतोय, बघू आता कुठेपर्यंत पोहोचतोय.
आम्ही हॉटेल नरपटी सोबत आल्यावर काय होणार आहे?
अनिरुद्ध काय
हॉटेल भेटू शकतं, पण तू स्पॉन्सर करत असशील तर.
असं आहे का?
हा, असं आहे. चालेल. मी ज्वेलर्स बघतोय.
बघू चल.
आपण आता आलोय कोहिनूर टेक. हे बघ कुमार, हे एकदम जुनं हे आहे दुकान.
अरे बोला काहीतरी मेलियांनो.
अरे इथं पहिले पोटोबा मग विठोबा.
अरे पहिले
तर आम्ही शोधतोय,
हे आम्ही दादर मार्केटला आलेलो आहे, बघू शकता तुम्ही.
तुम्हाला दाखवतोय. हा
हा दादर मार्केट आहे. आमच्या ट्रेनला थोडा टाइम आहे म्हणून आम्ही चाललोय.
आम्ही बाहेर फिरतोय.
दीपेश, काय तुझं म्हणणं आहे?
मला आता सध्या काहीच बोलायचं नाही, कारण मला आता कंटेनर शोधायचा आहे.
भूक लागले. पोटोबा मग विठोबा शोधतो आम्ही, पण हॉटेलच भेटेना दादरला. दीपेश काय?
तर अजूनही आम्ही हॉटेल शोधतोय, अजून आपल्याला मिळालेलं नाही. आणि आता बघू, प्रयत्न आमचे तसे चालू आहेत. शक्य होईल तेवढा प्रवास आम्ही तुम्हाला दाखवत राहू. असेच आमच्या व्हिडिओवर बनून राहा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा.
चायनीज खायला घेतलेलं आहे, पण कसा भारी चायनीज बनवते बघा. दादरला आहे, दादर स्टेशनला तुम्ही याला येऊन भेटू शकता. कैलास लस्सीच्या समोर आहे, एक नंबर. दादर टर्मिनसला पोहोचलोय. दीपेश.
निखिलची वाट बघत आहोत आपण.
कोणाची?
तो आला की निखिलची.
हा, निखिलची वाट बघतोय. माहिती
हा.
काय निखिल हरवला, निखिल दरवेळेला हरवतो.
आपल्याकडे आपल्याकडे जेवण आहे.
आम्ही जेवण घेतलेलं आहे मस्त.
उत्तम अशा पद्धतीचं आपण जेवण घेतलेलं आहे.
ते तुम्हाला चायनीजवाला दाखवणार आहे मी त्यात.
येस.
कसा मस्त हलवत होता तो.
हाय.
काय काय आता काय हलवणार चायनीजवाला? हा, अनिरुद्ध शोधायला गेलेला निखिलला, तो बिचारा शोधत शोधत तिकडे गेला ना, अनिरुद्ध याला आणला आणि निखिलला. चालू केला. तर गाईज, आम्ही आता बसलेलो आहे ट्रेन मध्ये.
हा, हे झालं झालं, सुरू झालं आता झालं.
आमची ट्रेन आता वाजलेले आहे पावणे दहा.
अरे भाऊ बसला.
आता दहा मिनिटात चालू आहे ट्रेन. तर बघा, इथं अक्षय बसलेला आहे, तिकडं निलेश बसलाय, तिकडं दीपेश बसलाय, वरती निखिल बसलाय आणि इथं अनिरुद्ध बसलाय.
एक केक कडक झालं काय ठेपलाय. तोपर्यंत खावता या भाई.
अनिरुद्ध काहीतरी हे करतोय, काहीतरी ओपन करतोय तो, काहीतरी खास आहे.
खाद्यपदार्थ ओपन करतोय.
बघू आपण आता काय आहे ते.
अच्छा, हा ठेपला
अक्षय याने काहीतरी आणलंय.
खावा.
खाली टाकून
खाली बसून घेऊया. का तू जेवण आलास एवढ्या घरून?
हा फायदा असतो, फायदा.
सीट सीट
साठ रे.
साठ मिनिट ठीक आहे.
चला एक समा.
अक्षयने काहीतरी खोललेलं आहे, ते काय आहे ते बघायला लागेल. अक्षय अक्षयला अक्षय लाजतोय दाखवायला. अक्षय दाखव रे.
चला ट्रे.
मोरया जय.
अनिरुद्धला हाव लागलेली आहे खायची.
हे असं म्हणून
आणि हा आम्ही खातोय आता. घे रे बाबा, घे ना.
अरे हात दाखव त्यांना.
काय निलेश, तुझे काय मत आहेत? आता सगळ्यांनी मत दिलेत, आता तुझा मत दे.
अरे
दे. अरे सगळे प्रत्येक प्रत्येक जण बोललेला आहे, तू बोल आता काहीतरी. काय सर्वे जण बोललेत, तू बोल आता.
अरे आम्ही आम्ही बेरा बेलापूर पासून बोलतोय.
काय
तुमचा बहुमत झालाय भाई एकदम.
बोल.
बोल काहीतरी.
चांगलं वाटतंय, काय वाटतंय बोल तरी.
अरे लाजतोय तो.
तू या ठिकाणी लाजत आहे.
हा बघा अनिरुद्ध उताना झोपलाय. अक्षय पण बघा कसा झोपलाय.
हा अशा प्रकारे निखिल.
हा बोल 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 बोल. अरे बोल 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 रे बोल. काय बोललास आता
ठाणा दरवाजा खोलू नका आता.
निखिल? तू तू काय बोलतो दीपेश?
काय तुका काय बोलूचा काय?
आता माझी आता मला काही सध्या बोलायचं नाही.
तुका काय बोलूचा?
आता माझी एकच इच्छा आहे.
काय पाय सोडून झोपायचा?
नाही ना, साई चरणींचे दर्शन, साई चरणाचे दर्शन.
ठाणा इला, ठाणा इला.
ठाणा येईला आता.
आता ठाणे गेलेलो आहे.
ठाण्याक बघू गर्दी होताय का नाही.
नाशिकमध्ये जाताना मालवणी पडतं.
आता आम्ही थोडं वेळ आराम घेत आहोत.
ठाण्याक बघू गर्दी होताय का नाही.
तर इकडून या. अरे काय आलं?
साई बाबा साई बाबा साई बाबा. हे येतात तिकडे. अरे फोटोसाठी.
काय व्हिडिओ? अरे एक नंबर.
वरून घे, वरून घे, वरून घे. हा आता घे. साईला
पालखी घेऊन गेली त्यान आज्ञा मला निघालो. तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? अरे ये ना तू पण.
इथे थांबा.
ए, या ना. अरे काय? हे ब्लॉग करून मला नेलं शिर्डीला, बाईनी नेलं शिर्डीला. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, बाईनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, बाबांनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, बाईनी नेलं शिर्डीला.
पुरे पुरे पुरे, त्याला जास्त हे नाही, खराब होईल.
रावण माझं साई, साईची बाई.
हे आवाज आवाज कमी कर. नाही नाही, चिटिंग कोण नाही वाजत.
हा हा चालेल.